तर काल ठाण्यामध्ये मोठी रॅली निघाली होती ज्यामुळे गणेश शेटकेचा उमेदवारी अर्ज भरला गेला सगळे माहिती मी होते त्यामध्ये पण त्याच वेळी मुख्यमंत्री वगैरे भेटले होते पण दोन जिल्ह्यांमध्ये मारामारी झाली जे व्हिडिओ आपल्याला आठवत असेल दोन महिन्यापूर्वी मी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आणि गुंड टोळे आणि त्यांचे मोरके यांचे कसे घनिष्ठ संबंध आहेत आणि वाढत चालले आहेत याचे फोटो मी किमान दहा ते बारा फोटो गुंड टोळ्यांच्या मोरक्यांचे मुख्यमंत्र्यांबरोबर मी प्रसिद्ध केले ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव कल्याण डोंबोली आणि ठाण्यामध्ये आपल्या राजकीय फायद्यासाठी अनेक गंभीर गुन्ह्यातले गुंड आपल्या पक्षात घेऊन कशा कसा दहशतवाद निर्माण करतात हे सुद्धा मी समोर आणलं होतं नावं घेऊन त्याच्यामुळे निवडणूक उमेदवारी भरण्याच्या त्यांच्या रॅलीमध्ये गुंड टोळ्या सहभागी झाल्या आणि त्या गुंड गुंडटोळ्यांचा आपापसारखोवर झालं ही बातमी आमच्यासाठी आश्चर्यकारक नाही ठाणे आणि डोंबोली परिसरामध्ये अनेक गुंड टोळ्या मिळून त्यांचा पक्ष निर्माण झालेला शिवसैनिकांचा तो पक्ष नाही तुरुंगातून गुंडांना सोडायचं गुन्हेगारीचे आरोप असलेल्या पोलिसांना सोडायचं आणि त्यांचा वापर या राजकारणासाठी करून घ्यायचा ही सध्याची या राज्यातली स्थिती आहे आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे डोळ्याला पट्टी बांधून बसल्यात किंवा उघड्या डोळ्यानं सगळे हे सहन करत आहेत ज्यांच्यावर गुन्हेगारी स्वरूपाचे आरोप आरोप आहेत आणि जे तुरुंगात जायला पाहिजे अशी फडणवीस यांची भूमिका होती त्यांच्या पक्षाची भूमिका होती त्यांना शिवसेना फडणवीस गटानं उमेदवारी दिल्या आणि त्यांची उमेदवारी अर्ज भरण्यासाठी फडणवीस जात आहेत हा त्यांच्यावर घेतलेला काळाचा सूड आहे मी आज वाचलं की ते दक्षिण मुंबईत चालले आहेत यामिनी जाधव यांचा अर्ज भरायला ते जाण्याआधी फडणवीस यांनी जाधव दाम्पत्यावर जे विधानसभेत भाषण केलं होत स्वतःच एक ते एकदा ऐकावं ते त्यांना ऐकावं आणि मग स्वतःला आरशात पहावं महाराष्ट्र गुंड्यांच्या ताब्यात आहे सध्या आणि संगणमतानं चाललेलं आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार देवेंद्र फडणवीस पोलीस खाक्या दाखवणार नाहीत पोलिसांना गुंड टोळ्यामध्ये सामील करून पोलीस माफिया हा नवीन प्रकार निर्माण करून त्यांना विरोधकांवर हल्ले करण्यासाठी सोडलेला आहे पोलीस हतबल आहे पोलीस प्रशासन हतबल आहे लॉ एंड ऑर्डर के पूर्णपणे कोलम ले, ले तो राहुल गांधी ने रायबरेली से फॉर्म भरा है अमेठी से नहीं भरा है तो बोलते हैं अमेठी में कांग्रेस अभी से जो गांधी फैमिली है वो हार रही है नहीं देखिये अमेठी से और भी लोगों ने चुनाव लड़ा है ना पहले जो गांधी परिवार से बहुत ही नजदीक रहे ऐसे बहुत से लोग अमेठी से लड़े हैं देखो आप आर के धवन से लेकर बहुत से ऐसे लोग हैं वहां से चुनाव लड़े हैं अरुण नेहरू भी लड़े थे कभी आपको याद होगा कभी रायबरेली से कभी अमित से बीजेपी को क्या पड़ी है कौन किस है? आप अपना चुनाव लड़िए ना मुझे स्मृति ईरानी के ऊपर बहुत दया और तरस आती है क्योंकि वो आप राहुल गांधी के पीए से हारने वाली है राहुल गांधी से नहीं ये बहुत सोच समझकर लिया हुआ निर्णय है जो के एल शर्मा है वो कांग्रेस पार्टी के वफादार कार्यकर्ता है सालों साल से राहुल जी प्रियंका गांधी के साथ उसने अमेठी में काम किया है बहुत ही जमीनी कार्यकर्ता अगर एक जमीनी कार्यकर्ता चुनाव में चुनाव लड़ता है तो उसमें भारतीय जनता पार्टी को क्या तकलीफ है कांग्रेस का ही कार्यकर्ता है बाहर से तो नहीं लाया जो बीजेपी लाती है बाहर से चुनाव लड़ने के लिए तो केल शर्मा चुनाव जीतने जा रही है एक सामान्य कार्यकर्ता कांग्रेस पार्टी का इस बार स्मृति ईरानी को पराभूत कर संजीव देवेंद्रोटिंग में कहा कि अगर जो वोटर वोट नहीं कर रहे हैं मैं केंद्र सरकार से सजेशन दिया है की उनकी कार्रवाई हो जो वोटर वोटिंग नहीं अच्छी बात है कि वोटिंग परसेंटेज बढ़ना चाहिए डेमोक्रेसी है लेकिन लेकिन लोगों में निराशा क्यों है वोटिंग के प्रति ये भी सोचना चाहिए चाहिए कम से कम से 80 लोगों ने करना चाहिए। ऐसा हमारा मानना है लोग छुट्टी पर चले जाते हैं वोटिंग के दिन तो छुट्टी पर चले जाएंगे उसके ऊपर जरूर कार्रवाई होनी चाहिए और मैं सहमत हूं देश का लोकतंत्र बचाना है तो ज्यादा से ज्यादा लोगों ने वोटिंग करना चाहिए सर्थ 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 बहुत बयान दे रहे थे आप कह रहे हैं कि मेरी घर वापसी हुई है बीस साल के बाद मैं शिवसेना में वापस जा रहा जाना तो हमारे पास तो नहीं हमारे पार्टी में तो नहीं आए हैं शिवसेना तो बुद्ध ठाकरे जी की है अभी और कहाँ कोई जाता है तो उससे हम हमारा कोई मतलब नहीं है बाला साहेब ठाकरे उद्धव ठाकरे जी की शिवसेना है बाकी जो देवेंद्र फडणवीस ने राष्ट्रवादी में अपना एक गुट निर्माण किया है राष्ट्रवादी फडणवीस गट शिवसेना फडणवीस गट उसमें अगर कोई जाता आता है उनकी मर्जी आमच्यासाठी तो दखलपात्र विषय नाही आहे करू द्या ना त्यांना किती काळजी भीती वाटते आमची ते तुम्ही समजून घ्या त्यांना संजय राऊतांची शिवसेनेची किती भीती वाटते नकली असल्याचा हा परिणाम आहे ते नकली असल्यामुळे आपलं नकली पण गळून पडेल आणि आम्ही त्यांची वस्त्रहरण करतोय रोज मुखवटे ओरबटतोय त्याच्यामुळे ही त्यांची भीती ही रास्त आहे आमच्यासमोर कोण येत आहे वगैरे याच्याशी आम्हाला काय पडलं आम्ही आमची भूमिका मांडतो शिवसेनेची उद्धव ठाकरे साहेबांची आमच्या पक्षाची महाविकास आघाडीची लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपल्या भूमिका मांडण्याचा अधिकार आहे उद्या त्यांच्या गटाची म्हणजे शि शिवसेना फडणवीस गटाची जर कोणी बाजू मांडणार असेल त्याने मांडायलाच हवी नकली व्यक्तीला आणि नकली संघटनेला सुद्धा एक बाजू असते आम्ही नकली का आहोत आम्ही डुप्लिकेट का आहोत आम्हाला खोटेपणा का करावा लागतोय आमची काय मजबुरी आहे हे सांगायला सुद्धा एक प्रवक्ता लागतो तो त्यांना त्यांच्याकडे असेल कोणी राष्ट्रवादी काँग्रेस फडणवीस गट किंवा शिवसेना फडणवीस गट तर त्यांनी ते जरूर मांडलं पाहिजे ठीक मामला अभि हो मामला उद्धव ठाकरे यांची मदत घ्यायची वेळ येऊ नये असं शरद पवारांनी म्हटले शरद पवार साहेब हे टू द पॉइंट बोललेले आहेत मोदी हे वारंवार आमच्याकडे खिडकीतून डोकावून पाहतायत आणि त्यातच कळतंय आहे की देशातले निकाल कोणत्या दिशेने चालले आहेत पण मोदींनी कितीही डोळे मारले खुणावलं खिडकीतून गच्चीवरून फटीतून दारातून पायरीवरून तरी महाविकास आघाडीतला कोणताही घटक हा कोणत्याही अमिषाला प्रलोभनाला दहशतीला बळी पडणार नाही आम्ही इंडिया अलायन्स म्हणून एकत्र राहू आणि केंद्रामध्ये सत्तेवर येऊ पण मोदींनी कितीही डोळे मारले खुणावलं खिडकीतून गच्चीवरून हट्टीतून दारातून पायरीवरून तरी महाविकास आघाडीतला कोणताही घटक हा कोणत्याही अमिषाला प्रलोभनाला दहशतीला बळी पडणार नाही आम्ही इंडिया अलायन्स म्हणून एकत्र राहू आणि केंद्रामध्ये सत्तेवर हो येऊ ठाकरे अडचणी झाली खोट्या आहेत आहेत महाराष्ट्राला आणि शिवसेनेला अडचणी आणण्याचं काम त्या नरेंद्र मोदीने केलं बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष ज्यांनी तोडला पैशाच्या बळावर ईडीच्या ताकदीवर ही भूमिका ज्यांनी घेतली आणि बेईमान लोकांच्या हाती शिवसेनेतल्या बेईमान लोकांच्या हाती ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंचं धनुष्यमान सोपवलं त्यांच्यावर काय विश्वास ठेवतो त्यांच्या बोलण्यावर आज ते पराभूत होत आहेत त्यांच्या पायाखाली जमीन सरकते आणि त्या भयातून ही वक्तव्य करतायत भीती पराभवाची भीती पराभवाची भीती महाराष्ट्रातलं उसळलेलं खवळलेलं लोकमत जनमत हे त्यांना दिसत आहे त्याने जी कांड केलेली आहे त्याला मी कांड म्हणतो कांड करतात ना कारस्थान मोदी आणि शहानी मिळून महाराष्ट्राला तोडण्याचं शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस मूळ याचे तुकडे करण्याचं माणसं विकत घेण्याचं दहशत निर्माण करण्याचं मुंबई तोडण्याचं जे कारस्थान रसलं ते यशस्वी झालं नाही आणि आजही आज उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रात मोदी यांना त्यांची जागा दाखवायच्या स्थितीमध्ये ठामपणे उभा आहे उद्या आम्ही सत्तेत येऊ आणि आम्ही त्यांना जा विचारू त्यांच्यावर खटले दाखल करू त्यांनी केलेल्या गुन्ह्याबद्दल या भीतीतून ते हे सगळं करत मोदी आणि शकतो असं प्रकाश आंबेडकर म्हणतात कल्याण कमजोर कॅन्डिडेट दिलाय प्रकाश आंबेडकर त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून आणणार अशी माझी त्यांना शुभेच्छा आहेत आणि विनंती आहे शिवसेना दिलेले उमेदवार हे असे सामान्य घरातले असतात आणि ते ओरिजनल असतात स्वतःचे असतात दुसऱ्यांकडून आम्हाला उमेदवार घेऊन आमचे म्हणून आम्हाला मिरवावे लागत नाही हे आमचे स्वतःचे उमेदवार आहेत कल्याणमधली एक गृहिणी हा तिचा अपमान आहे अशा प्रकारे सांगणं एक गृहिणी दहशतवादाविरुद्ध उभी आहे एक महिला तिला त्यांनी पाठिंबा दिला पाहिजे खरं म्हणजे प्रकाश आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं त्या महिलेला अधिकार दिला आहे निवडणूक लढण्याचा दहशतवादाविरुद्ध आणि जर प्रकाश आंबेडकर अशा प्रकारे त्या महिलेचा अपमान करत असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं दुर्दैव आहे कल्याण डोंबोरीतला संपूर्ण वंचित समाज शोषित समाज हा वैशाली दरेकर म्हणजे शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे उभा आहे हे आंबेडकर साहेबांनी माहिती आहे नंदेशुंबोप यांना या ठिकाणी ईशान्य मुंबई आहे काही हरकत नाही कोणी निवडणूक लढणार असेल तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे धन्यवाद शरद पवार यांच्यावरती मोदींनी टीका केलेली आहे की शरद पवारांना त्यांचं कुटुंब सांभाळता आलं नाही आणि त्यांनी कुटुंब सांभाळलेलं नाही शरद पवारांचं कुटुंब हे मजबूत एक संघ आहे तुम्ही एखाद दुसरा माणूस त्यांच्या कुटुंबातला दहशतीच्या बळावर फोडला असेल तुरुंगाचं भय दाखवून आणि तो पळून गेला असेल याचा अर्थ कुटुंब फुटला असं नाही मिस्टर मोदी यांनी बारामतीत येऊन दोन दिवस राहावं शांतपणे आणि अभ्यास करावा कुटुंबाकडे फार सकारात्मक दृष्टीने पाहावं आणि मग स्वतःचं कुटुंब कुठे आहे ते शोधावं पवारांचं कुटुंब म्हणजे फक्त पवार कुटुंब नाही तर या महाराष्ट्रातली अनेक घरंही त्यांचं कुटुंब आहे आमच्यासारखे लोक असतील ठाकरे परिवार असतील आम्ही सगळे एक कुटुंब म्हणून एकत्र आहोत हे त्यांना कधी कळणार नाही नरेंद्र मोदींना कारण त्यांचा कधी कुटुंबाशी संबंध आला नाही